शरीर मजबूत आणि शक्तिशाली बनवण्यासाठी आपण खूप सारे उपाय करतो, परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरगुती उपायाने कशा पद्धतीने तुम्ही न काही जास्त खर्च करता तुमचे शरीर मजबूत आणि शक्तिशाली बनवू शकता याविषयीची माहिती सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो की बरेच जण शरीर मजबूत आणि शक्तिशाली बनवण्यासाठी काय करतात तर वेगवेगळे ड्रायफ्रूट्स वगैरे आणतात आणि बरेच जण खूप साऱ्या खर्च करतात. तुम्हाला वाटतं की वेगवेगळी फळे खाल्ल्याने किंवा प्रोटीन्स वगैरे घेतल्याने आपले शरीर मजबूत आणि शक्तिशाली होईल, असे नाही. तुम्ही जर बाजरीच्या भाकरीचे दररोज संध्याकाळी सेवन केले किंवा दुपारी सेवन केले दुधामध्ये तरीसुद्धा तुमचे शरीर मजबूत आणि शक्तिशाली होण्यासाठी मदत होणार आहे. तर तुम्ही बाजरीच्या भाकरीचे सेवन करायचे आणि बाजरीची भाकर तुम्ही दुधामध्ये मिक्स करून जर खाल्ली तर तुमचे शरीर मजबूत आणि शक्तिशाली होईल, सोबतच तुम्हाला एनर्जीसुद्धा मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप सारे व्हिडिओज येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला अजूनही घेऊन येणार आहे, तर ते व्हिडिओ मिळवण्यासाठी नक्कीच बेल नोटिफिकेशन ऑन करा.